नमस्कार मंडळी, या जेवायला.
हा, काय झालं, आज पैसे आलते पहा बरं का माझ्याकडं, पण रिकामपणच नाही झालं गॅस जाऊन आणायला.
असं सांगा की मला बरं नव्हतं, मला जाऊच वाटलं नाही आज भोकरदनला. मग मी बी म्हणलं नाही त्याला तुम्ही जा म्हणून.
मला बी शिनू भरला पहा, ते असे वाटायला फोडं फोडं येते ना.
तापेचा शिनू भरला, झोप पूर्ण झाली नाही. म्हटलं जाऊ दे आता एक दोन दिवस आपण ऍडजस्ट करावं चुलीवर. तर मी आज चुलीवर बघा चपात्या केल्या आणि तिकडूनच मिरच्या तळून आणल्या. मग दूध, चपाती, ह्या मिरच्या तळलेल्या बघा आणि ही पापडाची चटणी आणि डोळावाशी भुकटा एकत्र केला तेल टाकून.
हा, ही अशी पापडाची चटणी केली ती ना.
आणि हे बघ, डोळ्यावाशी भुकटा.
हे आबडधोबड जो भुकटा राहतो त्याला आम्ही डोळावाशे भुकटा म्हणतो.
हा.
याच्यात तेल घेतलं, तिखट लागून, तेलाशिवाय मजा नाही ते चटणीची.
तेल जास्त असलं तर तिखट कमी लागतं.
हा, तर सोने बी बसला जेवायला.
हा. सोनूला काही डोळ्यावाशी भुकटा आवडत नाही म्हणून मी त्याला मिरची दिली फक्त.
हा, तर जेवायला जे आहे ना भारी जेवण होतं बरं का.
हा.
जरी एखाद्या वेळेस ऍडजस्ट करावं लागतं. आता गॅस नव्हता तर म्हणलं तिला, म्हणलं कुठं भाजी ते करत बसते तिकडं.
सोनूची बाप्पा ऍडजस्ट करते.
ऍडजस्ट करायला पाहिजे, तर ऍडजस्ट केलं आपण. म्हणलं दूधच खाऊ मग आजच्या दिवस.
हा.
तर तरी बी मला सांगा, याच्यासोबत भारी जेवण होईल ना?
पोटभर होईल.
पोटभर होतं. मला आवडतं फिक्कं वरण आवडतं, दूध आवडतं. मी जास्त चवणी नाही करत, हे नाही आवडत, ते नाही आवडत, जे केलं ते खायचं. आणि समजा तुम्हाला एखाद्या वेळेस समजा दूध नाही आवडत आहे मला, तर ही जी चटण्या चुटण्या आहे, मिरच्या आहे, हे काय बाकीच्या गोष्टी आहे ना, हा, ऍडजस्ट होऊन जातं.
याच्यासोबत बी खाते ते.
इतकं आडून पडाचं काम नाही लगे.
बरोबर आहे.
हा, आणि एखाद्या दिवशी रिकामपण असलं त्या दिवशी मग चांगलं करून खायचं आपल्या आवडीचे पदार्थ.
त्या दिवशी मी लगेच चुलीवर कांदे भाजून भाजी करून काळ्या मसाल्याची करते आणि गॅसवर बी करते, पण आता गॅस संपला म्हणून ते पण ऍडजस्ट करते, तर चांगलं वाटतं.
चला मग, लय भूक लागली मंडळी, आता घेतो जेवण.
तर या मग दूध पोळी चटणी आणि मिरच्या खायला.
तो ताट घेऊन वाढून.
मी आता संध्याकाळी 4ला जेवलेत, मी थोड्या वेळाने जेवण, नाही तर मला ना ढेकर येते करपट मग.
बर, तर मंडळी सोन्या आहे.
आणि सोनूचे बाप्पा आहे.
हा, तर आम्ही घेतो जेवून. चला, धन्यवाद, बाय.
बाय.